दुंडगे येथील विशेष सभेमध्ये अविश्वास ठराव मंजूर झाल्याने सरपंच पद गमवावे लागले. गुप्त मतदान प्रक्रिया. दुंडगे येथील ग्रामपंचायतीचे सरपंच चंद्रकांत संधी यांच्या विरोधात आणलेला अविश्वास ठराव 10 दिवसापूर्वी मंजूर करण्यात आला होता. दिनांक 7 ऑगस्ट रोजी झालेल्या विशेष ग्रामसभेत झालेल्या गुप्त मतदानात सरपंचाच्या विरोधात 400 मते तर सरपंचच्या बाजूने 206 मते पडल्याने सरपंचांना आपले पद गमवावे लागले. यावेळी विशेष अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी वृषाली यादव होत्या. मागील काही काळापासून सरपंचाच्या कार्यपद्धतीवर ग्रामपंचायत सदस्यांमध्ये असंतोष होता. याच पार्श्वभूमीवर काही सदस्यांनी एकत्र येत सरपंचाच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला होता. यावर विशेष ग्रामसभा बोलावण्यात आली. मतदान प्रक्रिया सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सुरू होती. या सभेत सर्व सदस्यांसमोर अविश्वास ठरावावर चर्चा झाली आणि त्यानंतर गुप्त मतदान घेण्यात आले. प्राप्त माहितीनुसार मतदानात सरपंचाच्या विरोधात 194 मते जास्त पडल्याने अविश्वास ठराव मंजूर झाला. यामुळे संबंधित सरपंचाचे पद तात्काळ रद्द झाले आहे. या घटनेमुळे दुंडगे गावच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून आता पुढील काळात नवीन सरपंच निवडण्यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. गावकऱ्यांमध्ये याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.